Ladies and gentlemen, welcome to Maharashtra Gadchiroli. Decorated by green forest, आदिवासी राज्य स्वागत करता है. आपको यहाँ देखने मिलेगा यहाँ का कल्चर, यहाँ की हरियाली, यहाँ की वाटरफॉल और चरम तराफ पहाड़ी और पहाड़ियों से घिरा हुआ गांव and more beautiful places.
Gadchiroli. Gadchiroli म्हटले की डोळ्यासमोर येतो दुर्गम नक्षलग्रस्त असा प्रदेश. पण या पलीकडेही या जिल्ह्याची वेगळी अशी ओळख आहे. गडचिरोली ही निसर्गदत्त भूमी आहे. निसर्गाने अनेक रंगांची मुक्त हस्ते उधळण या प्रदेशावर केलेली आहे. निसर्गाला देव मानणाऱ्या येथील आदिवासींनी गेल्या कित्येक शतकांपासून वनसंस्कृती जपत येथील नैसर्गिक साधन संपत्तीचे संवर्धन केले आहे. समृद्ध वनश्री, खळाळणाऱ्या नद्या, फेसाळणारे धबधबे, पुरातन शिवमंदिर, रानातील वन्यजीव, विविध पशुपक्षी, अनवट वाटा, गोंडवानाच्या इतिहासाची साक्ष देणारे गडकिल्ले, आदिवासी लोकजीवन, वनसंस्कृती, खाद्यसंस्कृती, सण, उत्सव, लोककला असा हा अनमोल ठेवा म्हणजे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती सव्वीस ऑगस्ट एकोणवीसशे ब्याऐंशी रोजी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन करून झाली.